नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होते व आपल्या घरातील पैशाची व्यवस्था स्वतः लक्ष्मी करत असते, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचे खास महत्त्व आहे, पण अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने या पौर्णिमेला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ असल्याने त्याची प्रकाश किरणे समस्त जीवनसृष्टीकरता लाभदायक असल्याचे मानले जाते. तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलामध्ये असतो, त्यामुळे या दिवशी चंद्रासह देवी लक्ष्मीची पूजा करणे, त्यांची आराधना करणे. यावर्षी 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:24 पौर्णिमा तिथी प्रारंभ होत आहे. कोजागिरी पौर्णिमा तिथी समाप्ती 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:35 कोजागिरी पौर्णिमा समाप्त होत आहे. 6 ऑक्टोबर रोजी दिवसभर पौर्णिमा तिथी असल्याने या दिवशी कोजागिरी साजरी केली जाईल. तसेच 6 ऑक्टोबर रात्री या दिवशी देवी लक्ष्मी, विष्णू भगवान, गणपती या दिवशी गणपती, विष्णू भगवान, लक्ष्मी आणि कुबेर, लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्र या देवतांची पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा रात्री 11:45 ते 12:34 लक्ष्मीचे पूजन करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर देवी लक्ष्मी आणि नारायण यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून श्रीसुक्ताचे पठण करावे. यानंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवून त्या दुधाचे आपण सेवन करावे. तर मंडळी, असं म्हटलं जातं की शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रातून निघणारी किरणं ही अमृतासारखी असतात. म्हणूनच या दिवशी लोक खीर आणि दूध तयार करतात आणि रात्री ते चंद्रप्रकाशात ठेवत असतात. असं केल्याने चंद्राची किरणं त्या दुधात आणि खिरीत पडतात आणि त्यावर अमृताचा वर्षाव होतो. असं मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला दूध किंवा खीर प्रसाद म्हणून दिली जाते. या दिवशी चंद्रप्रकाशात दुधाचं सेवन केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. कोजागिरी पौर्णिमा पूजेसाठी लागणारे साहित्य आपण जाणून घेऊयात. कोजागिरी पौर्णिमेसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये कलश, तेल, 5 प्रकारची फळं, फुलं, तूप, 11 दिवे, पानं, धूप, सुपारी, चंदन, अक्षतासह अन्य साहित्य एकत्रित करावे.
कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेची पद्धत जाणून घेऊयात. अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. आपल्या घरातील देवारा स्वच्छ करावा व देवांना सुद्धा स्वच्छ लखलखीत करावे. त्यानंतर लाल कपडा पसरवून त्यावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्याचबरोबर या दिवशी चंद्राची व कुबेराची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी चंद्र, इंद्र, माता लक्ष्मी, कुबेर देवता व विष्णू भगवान यांची पूजा केली जाते. या पाच देवतांची या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तर मंडळी, शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो, त्यामुळे तो आपल्याला मोठ्या आकाराचा दिसतो. तर मंडळी, वर्षातील 12 पौर्णिमेपैकी कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. ही पौर्णिमा शरीर, मन व धनासाठी उत्तम मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करून कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. ही पूजा घरामध्ये सुख समृद्धी लाभावी, घरात पैसा बरकत यावा, लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर कायम टिकून राहावी म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेची पूजा जर आपण करत असाल तर आपल्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. माता लक्ष्मी खुद्द आपल्या घरामध्ये पैशाची व्यवस्था करते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये सत्यनारायणाची पूजा अवश्य घालावी. या दिवशी घरामध्ये सत्यनारायणाच्या कथेचे पठण केल्याने घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी भरलेला असतो, जो आपल्याला किरणामधून अमृताचा वर्षाव करत असतो. यावर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बुधादित्य योग, त्रिग्रही योग, गजकेसरी योग, षष्ठ योग, रवी योग, सिद्ध योग असा संयोग घडत आहे. या शुभ योगावर माता लक्ष्मीचे पृथ्वीवर आगमन होते. अशा स्थितीत उपवास करणाऱ्याला उपासनेचे विशेष लाभ प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमेला सर्वोत्तम का मानले जाते याविषयीची माहिती पाहूया. आरोग्य, संपत्ती, आनंद मिळवण्यासाठी कोजागिरी पौर्णिमा सर्वात खास मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मीचे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे पृथ्वीवर आगमन झाल्यामुळे भक्तांना ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त करून देते. या दिवशी चंद्राच्या किरणामधून अमृत वर्षाव होत असतो, जे आरोग्यासाठी औषधाचे काम करतो. यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध चंद्रप्रकाशात ठेवले जाते आणि नंतर त्याचे सेवन केले जाते.
या दिवशी चंद्राची उपासना देखील केली जाते. या दिवशी चंद्राला जल अर्पण करावे, चंद्राची विधिवत पूजा करावी. या दिवशी चंद्राला जे आपण मागाल त्या इच्छा आपल्या पूर्ण होतात. तर मंडळी, या दिवशी चंद्रदेवताकडे जी आपण इच्छा मागता ती खूप कठीणातील कठीण असली तरी चंद्रदेवता या दिवशी ती इच्छा पूर्ण करतात. यासाठी आपणास विधिवत कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इंद्र, चंद्र, माता लक्ष्मी, विष्णू भगवान व कुबेर देवतेची व्यवस्थित पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा जप केल्यामुळे आपणास मानसिक शांती सुद्धा मिळत असते. जर आपली निर्णय क्षमता कमी असेल, जर आपलं मन स्थिर नसेल, आपल्या मनात नकारात्मक विचार येत असतील, जर आपलं मन खूप चंचल बनलेलं असेल, जर आपलं मन स्थिर राहत नसेल, जर आपणास रात्री झोप लागत नसेल, तर आपण या दिवशी चंद्रदेवतेला जल अर्पण करून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. असं केल्यामुळे यामुळे चंद्रदेवता आपलं मन स्थिर ठेवतात, आपली मानसिकता चांगल्या प्रकारे होत असते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणता उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते याविषयीची माहिती पाहूया. कोजागिरी पौर्णिमेला समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते असे धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवर असल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलावण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी हा उपाय आपणास करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला निशिताकाल मुहूर्तावर देवीला दूध अर्पण केल्याने आर्थिक सुख लाभत असते. आपल्या घरातील आर्थिक स्थिती सुधारू लागते. आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो, पैसा टिकू लागतो. याचा अनुभव हा उपाय केल्याच्या नंतर आपणास दिसून येईल. दुसरा उपाय जाणून घेऊयात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणी लाल 5 सुपारी अर्पण करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जाप जर आपण कमलगठ्ठ्याच्या माळेनं करत असाल तर अतिशय उत्तम मानलं जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. जर आपल्याकडं कमलगठ्ठ्याची माळ नसेल तर आपण अन्य कुठल्याही माळेनं करू शकता. माता लक्ष्मीला 5 सुपारी अर्पण केल्यानंतर आपणास ओम श्रीम श्रिये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपणास या सुपाऱ्या माता लक्ष्मीच्या चरणी रात्रभर ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर या सुपाऱ्या आपणास लाल कपड्यात बांधायचा आहे व आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. असं केल्यामुळे घरात पैसा बरकत येऊ लागतो, पैसा घरामध्ये टिकू लागतो.
तर हा प्रभावी उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य केला पाहिजे. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवीला दूध अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला दूध जरूर अर्पण केलं पाहिजे. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला 5 सुपाऱ्या अर्पण करायचा आहे व नंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे त्या सुपाऱ्या अभिमंत्रित होतात व त्या सुपाऱ्यामध्ये जीव उत्पन्न होतो. यासाठी या सुपाऱ्यावर माता लक्ष्मीच्या मंत्राचा शिडकाव झालेला असतो. या सुपाऱ्यानं माता लक्ष्मीच्या मंत्राचा मंत्र ग्रहण केलेला असतो. तर या सुपाऱ्या अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आशीर्वाद देत असते. या सुपाऱ्यानंतर आपणास कपाटामध्ये किंवा आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कायमची स्थिर होते. याचा अनुभव हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच दिसून येईल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.